मुख्यमंत्री Eknath Shinde हे कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. अपघातात जखमी झालेल्या कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहेत. कार्यकर्त्यांवरती सोलापूरमधील रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती आहे. तर मुख्यमंत्री Eknath Shinde हे त्यांच्यासोबत चर्चा आणि संवाद साधत आहेत. अपघातामध्ये जखमी झालेल्या कार्यकर्त्यांशी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हा संवाद साधलाय.
काय झालं? ऍक्सिडेंट, कुठे ऍक्सिडेंट झाला?
तुळजाभवानीपाशी झाला साहेब, तुळजापूरला.
अरे, कसं झालं?
आपण वर्धापन दिन साजरा करून येत असताना पहाटे ड्रायव्हरला डुलकी लागली आणि डुलकी लागल्यानंतर तो डिवायडरला थडकला साहेब आणि
अरे बाप. बरं, आता पलटी झाली गाडी?
गाडी पलटी झाली साहेब. 4-5 पलटी मारली गाडी.
बरं, आता बरं आहे ना? तब्येत बरी आहे ना?
हा, एक डावा पाय आणि एक माझा डावा हात काम करत नाही आहे सध्या.
बरं, मी डॉक्टरशी बोलतो ताबडतोब. हा, काय झालं? ऍक्सिडेंट, कुठे ऍक्सिडेंट झाला?
तुळजाभवानीपाशी झाला साहेब, तुळजापूरला.